नमस्कार आणि स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. भारत आपल्या स्वातंत्र्याच्या सत्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करतोय. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आज तागायत स्वतंत्र भारताच्या इतिहासात काही ठळक घटना घडल्या त्याचा आढावा आजच्या या व्हिडिओतनं आपण घेणार आहोत. कृपया Gheun Taak या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार, मी दिलीप. स्वतंत्र भारतानं चंद्रावर पाऊल ठेवलंय, सूर्याला गवसणी घातली आहे. आज भारत सर्वच बाबतीत परिपूर्णतेकडे वाटचाल करतोय. आज जरी भारत जगभरात आपल्या नावाचा डंका वाजवत असला, जरी भारताचं संविधान सर्वोत्तम म्हणून गणलं जात असलं, लोकशाहीची खरी व्याख्या आज भारत जगाला खऱ्या अर्थाने दाखवू देत असला तरी यामागे करोडो भारतीयांचे कष्ट, जवानांचं बलिदान आणि बळीराजाने घेतलेली अपार मेहनत यांचा मोलाचा वाटा आहे. भारत पाकिस्तान फाळणीनंतर झालेली धर्माच्या नावावरती हिंसा भारताला खूप मागे नेईल अशी भीती असताना विकासपथावरती भारत मार्गक्रमण करत राहिला. स्वतंत्र भारतात वल्लभभाई पटेल यांच्या पोलादी नेतृत्वानं देशात पाचशे पन्नास पेक्षा जास्त संस्थानं खालसा म्हणजेच रद्द केली. प्रसंगी युद्ध करण्यात आलं, त्यात हैदराबादचं जुनागडचं विलीनीकरण संघर्षाचा भाग होता. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान देशात लागू करण्यात आलं आणि भारताला त्याची खरी ओळख मिळाली. भारताला स्वतंत्र राष्ट्राचा दर्जा मिळाला आणि पाकिस्तानला सुद्धा. मात्र काश्मीर प्रश्नावरून भारत पाकिस्तानमध्ये युद्ध झालं. काश्मीरचा काही भाग आजही भारतात नाहीये आणि तो भाग आजही पाकव्याप्त काश्मीर या नावाने ओळखला जातो. भारत आणि पाकिस्तान यांच्यात एकंदरीत चार युद्ध झाली आणि चारही वेळेला पाकिस्तानला चारी मुंड्यात चितवावं लागलं. यात सर्वात आधी जे युद्ध झालं ते स्वातंत्र्य मिळाल्यावरती लगेच म्हणजेच एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतावरती पाकिस्ताननं आक्रमण केलं. दुसरीकडे हिंदी चीनी भाई भाई असा नारा देऊन चीन मित्र असल्याचं बोलणाऱ्या नेहरूंच्या पाठीत चीनी ड्रॅगननं खंजीर खुपसला आणि एकोणीसशे बासष्टमध्ये भारतावरती आक्रमण केलं. या युद्धामुळे भारत कमजोर झाला असं वाटल्यानं पाकिस्ताननं एकोणीसशे पासष्टमध्ये पुन्हा हल्ला केला. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये बांगलादेश मुक्ती संग्रामाला पाठिंबा देत भारताची पाकिस्तानी सैन्याला भारतानं पुन्हा धूळ चारली आणि बांगलादेशचा जन्म झाला. एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध कुणीही विसरू शकणार नाही, जेव्हा भारतीय सैन्याने पराकाष्ठा करून पाकिस्तानला जेरीस आणलं होतं. आणि दोन हजार सोळाचा उरी हल्ला नरेंद्र मोदींच्या नव्या भारताने जशास तसं उत्तर देत पाकिस्तानला त्याची जागा दाखवली होती. बालाकोट इथं भारतानं सर्जिकल स्ट्राईक करून पाकव्याप्त काश्मीरमधले अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. भारतीय इतिहासात सर्वात जास्त जी घटना लक्षात राहील ती म्हणजे पाचशे पन्नास संस्थानांचं भारतात केलं गेलेलं विलीनीकरण. मात्र काश्मीर आणि हैदराबाद, जुनागड या संस्थानांनी घेतलेली आडमुठी भूमिका आणि सरदार वल्लभभाई पटेल यांची ठोस भूमिका यात निर्णायक ठरली होती. आजही हैदराबाद किंवा काश्मीर संस्थानांचं विलिनीकरण भारतात सरदार पटेल यांनी कसं केलं याचे किस्से रंजकतेने सांगितले जातात आणि ऐकलेही जातात.
एकोणीसशे साठच्या दशकात भारताने समाजवादी धोरणाचा अवलंब करायला सुरुवात केली, ज्यामध्ये आर्थिक संसाधनं आणि संपत्तीचं न्याय्य वाटप हे उद्दिष्ट होतं. या धोरणानुसार बँकिंग क्षेत्रावरती सरकारचं नियंत्रण असावे असा त्यामागचा हेतू होता. एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने चौदा मोठ्या बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. बँकांच्या राष्ट्रीयकरणामुळे सरकारला बँकिंग क्षेत्राचं नियंत्रण मिळवता आलं आणि देशाच्या आर्थिक विकासाच्या दिशेने धोरणात्मक निर्णय घेणं शक्य झालं. नंतरच्या काळात देशात लायसन्स राज सुरू झाला आणि आर्थिक विकासाला खीळ बसली. आघाड्यांच्या राजकारणात आरक्षण महत्त्वाचं झालं आणि रिकाम्या तिजोरीकडे मात्र सगळ्यांचं दुर्लक्ष झालं. परिणामी चंद्रशेखर पंतप्रधान असताना सोनं गहाण टाकायची वेळ आली होती. यातून भारत सवरला तो एकोणीसशे एक्क्याण्णव साली. त्यावेळेचे पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांनी देशात लायसन्स राज संपवून आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम राबवला. त्यामुळे भारतात विदेशी गुंतवणूक यायला सुरुवात झाली आणि रोजगारही वाढला. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्याच आर्थिक सुधारणांना आणखी पुढच्या पातळीवरती घेऊन जात आहेत आणि म्हणूनच आज भारत जगातली पाचवी आर्थिक सत्ता आहे. इंदिरा गांधी सरकारने घेतलेला एक काळाकुट्ट निर्णय म्हणजे आणीबाणी. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर दरम्यान भारतात लागू केलेली एक विशेष स्थिती. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात आंतरिक अशांतता या कारणास्तव आपत्कालीन स्थिती लागू केली होती. या काळात सरकारला व्यापक अधिकार दिले गेले होते, ज्यामुळे नागरी स्वातंत्र्यावरती मर्यादा आणल्या गेल्या. राजकीय विरोधकांना अटक करण्यात आली, माध्यमांवरती सेन्सॉरशिप लादली गेली आणि नागरिकांच्या मूलभूत अधिकारांवर निर्बंध घालण्यात आले. पाकिस्तान आणि चीनसारख्या शेजाऱ्यांच्या आक्रमणामुळे भारतानं आपल्या संरक्षण धोरणात कमालीचा बदल घडवला. भारतीय वैज्ञानिकांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वात पहिल्यांदा अणुचाचणी केली, जी यशस्वी झाल्यानंतर ती माहिती पोहोचवण्यासाठी कोडवर्ड होता आणि बुद्ध हसला. त्यानंतर भारताने अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळात पुन्हा एकदा पोखरण इथेच अकरा आणि तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी पाच अणुचाचण्या घेतल्या आणि अण्वस्त्रधारी देशांच्या यादीत मानाचं स्थान पटकावलं. ही अणुचाचणी नो फर्स्ट यूज म्हणजेच कोणावरही पहिल्यांदा अणुबॉम्ब टाकणार नसल्याचं भारतानं स्पष्ट केलं. पोखरण एक आणि पोखरण दोन या दोन अणुचाचण्यांनी भारताला एक शक्तिशाली आण्विक राष्ट्र म्हणून जगासमोर आणलं. या चाचण्यांमुळे भारताला आंतरराष्ट्रीय स्तरावर काही काळासाठी निर्बंधांचा सामना करावा लागला होता, परंतु त्यावेळी भारताने आपल्या स्वावलंबी तंत्रज्ञानाच्या क्षमतांमध्ये मोठी प्रगती केली. स्वतंत्र भारताचा सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आज साजरा होतोय, मात्र भारत या काही महत्त्वाच्या गोष्टींना किंवा आव्हानांना सामोरा गेला आहे तेव्हाच आजचा सुवर्णकाळ आपण अनुभवू शकतो. तेव्हा एक जबाबदार नागरिक म्हणून सगळ्यात पहिला धर्म म्हणून भारत धर्म पाळावा असं या निमित्तानं सांगावं असं वाटतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.